ओझरवरून nashikच्या दिशेने मालवाहतूक गाडीमध्ये जनावरे कोंबून वाहतूक करणाऱ्या वाहनाला अडवून पोलिसांनी चार जनावरांची सुटका केली आहे. यामध्ये टाटा कंपनीची मालवाहतूक गाडी जप्त करून वाहन चालकासह दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जनावरांची अवैध वाहतूक होत असल्याच्या गुप्त सूचनेनुसार nashik येथे जाणाऱ्या जनावरांचा मालवाहतूक गाडी पोलीस निरीक्षक अरुण धनवटे, पोलीस हवालदार Deepak Gunjal, police constable Jitendra Bagul, police हवालदार विश्वनाथ धारबळे, पोलीस कॉन्स्टेबल वाघेरे यांनी ही गाडी अडवली. गाडीची झडती घेतली असता अतिशय निर्दयपणे जनावरे कोंबलेली आढळली. ही घटना ओझर येथील एअरफोर्स कॉर्नर लगत असलेल्या जुने जानोरी रोड मंडलिकमाळा येथे सकाळी 11:45 वाजता उघडकीस आली आहे. टाटा कंपनीची इंट्रा मॉडेलची पांढऱ्या रंगाची मालवाहतूक गाडी क्रमांक MH 15 HH 5020 व काळ्या पांढऱ्या रंगाचे एकूण 4 गोवन जातीचे जनावरे असे एकंदरीत 2,96,000 किमतीचा माल पोलिसांनी जप्त केला आहे. यामध्ये सूरज उर्फ पप्पू अशोक राजगिरे वय वर्ष 32 राहणार समाज मंदिर मागे चितेगाव तालुका निफाड, रफिक शेख पूर्ण नाव माहीत नाही राहणार चितेगाव तालुका निफाड, सुनील चौधरी राहणार ओझर यांना अटक करण्यात आली आहे. यांच्यावर CCTNS गुन्हा रजिस्टर नंबर 175/2024 महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा 1976 चे सुधारणा 2015 चे कलम 5(5) अ 5 ब उल्लंघन 9 प्रमाणे व प्राण्यांना क्रूरतेने वागणूक प्रतिबंधक अधिनियम 1960 चे कलम 11 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास हवालदार बीजी आहेर करत आहे. Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik.